मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा व्हिडिओ चॅनल. मित्रांनो, ट्रेनिंग च्या दरम्यान किंवा वर्कशॉपच्या दरम्यान जे प्रश्न विचारले जातात ना, त्यामधूनच बऱ्याचशा वेळा या व्हिडिओचं मटेरियल मला मिळत असतं. काल एका ट्रेनिंगमध्ये मला एका स्टुडंटनी प्रश्न विचारला की प्रॉडक्ट जो आहे एखाद्या व्यवसायामध्ये हा निवडत असताना नवीन प्रॉडक्ट निवडावा की आहे त्याच प्रॉडक्ट रेंजमधून प्रॉडक्ट निवडून बिझनेस करावा. मित्रांनो, एक लक्षात घ्या, उत्तर याचं काहीच बरोबर नाही आहे. म्हणजे कुठलंही उत्तर दिलं तरी ते बरोबर उत्तर आहे. पण मला असं वाटतं की काही म्हणजे ते या जगामध्ये दोन प्रकारच्या कंपन्या आहेत. एक जे स्वतःचं विश्व निर्माण करतात आणि तुम्हाला तो प्रॉडक्ट घ्यायला भाग पाडतात, आणि दुसरा आहे तो प्रॉडक्ट त्याला थोडंसं मॉडिफाय करून, रेक्टिफाय करून तुम्हाला विकत असतात. तर याचं उदाहरण जर द्यायचं झालं ना, तर there are few companies who create their own market जर म्हटलं तर रसना नावाचं एक प्रॉडक्ट तुम्हाला आठवत असेल की रसना, घरोघरी रसना हे विकलं जायचं. काही वर्षापूर्वीपर्यंत प्रत्येकाचा उन्हाळा जो आहे तो रसनाने सुरुवात व्हायचा आणि ते एक छान ॲडव्हर्टाईज त्याची दरवेळेस असायची. आणि मला असं वाटतं की एक 10-20 वर्षापूर्वी त्याची, 10 वर्षापूर्वीपर्यंत त्याची बऱ्यापैकी क्रेज होती. तर मित्रांनो, रसना ह्या कंपनीने स्वतःचं मार्केट निर्माण केलं. रसना ही गरज नाही आहे लोकांची, त्यांनी स्वतःचं जग निर्माण केलं आणि मग त्यांनी तो मार्केटमध्ये सेल करायला सुरुवात केली. सी, एक लक्षात घ्या, असे बरेचसे प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेस जे आहेत त्या कंपन्या निर्माण करतात आणि त्या तुम्हाला विकतात. अशी मी असंख्य उदाहरणं देऊ शकतो मित्रांनो. हे सगळे जे काय आज फास्ट फूड चेन्स वगैरे ह्या ज्या काही आपल्यासमोर आहेत, ह्या सगळ्या गरजा नाही आहेत. यांनी आपल्याला गरज म्हणून हा व्यवसाय निर्माण केलेला आहे. त्यांनी त्यांचं जग निर्माण केलेलं आहे. मॅकडॉनल्ड्सनी स्वतःचं जग निर्माण केलेलं आहे, येवले चहानी त्यांचं जग निर्माण केलेलं आहे, चितळेंनी त्यांचं जग निर्माण केलेलं आहे आणि त्यांनी या जग निर्माण करून स्वतःचा एक व्यवसायाला वेगळ्या लेवलला नेलेलं आहे. पण काही व्यवसाय जे असे आहेत की जे पारंपरिक चालू असतात, जे ट्रॅडिशनल आहेत, ते प्रत्येकजण त्या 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 व्यवसायामध्ये येत असतो किंवा ते मार्केट ऑलरेडी परंपरेने चालत आलेलं असतं. गोल्ड असेल किंवा किराणा सामान असेल किंवा अगदी आता ॲटोमोबाईलमधले पण काही गोष्टी असतील ज्या ज्या आहेत त्या परंपरेने चालत आलेल्या आहेत. पण मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्ही जर या दोन्हीमध्ये यशाचा जर रेशो पाहिला किंवा पर्सेंटेज ऑफ मनी जास्त कुठे जर जातं हे पाहिलं, तर जी लोकं त्यांचं विश्व निर्माण करतात ना, जे स्वतःचं मार्केट क्रिएट करतात, स्वतःचे एक युनिकनेस क्रिएट करतात आणि जगाला त्याची सवय लावतात, त्यांचं खरं आजचं जग आहे आणि त्यांना हुकटअप म्हणतात. या प्रकारच्या प्रॉडक्ट्सना हुकटअप म्हणतात. उदाहरणार्थ आपला मोबाईल फोन घेऊया. मोबाईल फोन ही माणसाची गरज नाही आहे, पण त्यांनी आता गरज बनवली आहे त्याला. या प्रॉडक्टला माणूस हुक्ड होऊन जातो. तुम्ही सहज विचार करा, तुम्ही सकाळी झोपेतून उठल्यानंतर पहिलं जर काही शोधत असाल तर तुमचा मोबाईल फोन. इतके तुम्ही त्याला अटॅच झालेले असतात. एखाद्या दिवशी तुमचा मोबाईल जर बंद पडला किंवा तो डॅमेज झाला तर तुम्ही इमिडिएटली दुसरा फोन विकत आणता, कारण तुम्हाला असं वाटतं की याच्याशिवाय मी सर्व्हाइव्हच होऊ शकत नाही. किंवा जर सिग्नल येत नसतील थोडा वेळ तर आपण अस्वस्थ होतो. कित्येक जणांना तर ही सवय झालेली असते की मोबाईल स्वतःचा सतत चेक करत राहतात, काही मेसेज आला आहे का, कोणाचा काही फोन आला आहे का. They are so hooked up. मोबाईलनी स्वतःचं वर्ल्ड निर्माण केलं, जग निर्माण केलं. मग ते सगळे मेगापिक्सल कॅमेरा, अमुक टमुक हे सगळ्या गरजा निर्माण करून त्यांनी स्वतःचं वर्ल्ड निर्माण केलं. सो हे जग जे आहे ना मित्रांनो, ते त्याला सलाम ठोकतं किंवा त्याच्या मागे धावतं जे स्वतःचं विश्व निर्माण करतं. तुम्हाला पण तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये हा विचार करायला लागेल की मी माझं काय वर्ल्ड निर्माण करतो, what world I am creating, ज्याच्यामध्ये मी जास्तीचा रेव्हेन्यू जनरेट करू शकेल किंवा मी एक प्रीमियम लोकांकडून घेऊ शकेल. हा एक छोटासा विचार आहे मित्रांनो, पण तुम्ही याच्यावर जर थोडा विचार केला आणि तुमचा एक युनिकनेस डेव्हलप केला, if you create your own world within this world, you can be the winner. तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही एक विनर म्हणून पुढे जाऊ शकता. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.